या माऊलींसाठी जोरात टाळ्या वाजवा सर्वांनी, जोरात टाळ्या, जोरात टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या यांच्यासाठी. चला. क्या बात है! हा.
बाळूला लाडू आवडला. लाडू चिकटला टाळूला, बाळूला लाडू आवडला. लाडू चिकटला टाळूला, बाळूला लाडू आवडला.
लाडू चिटकला टाळूला, बाळूला लाडू आवडला. लाडू चिटकला टाळूला, बाळूला लाडू आवडला. लाडू चिटकला टाळूला, बाळूला लाडू आवडला. आता रडत रडत म्हणायचं ही रडत.
लाडू चिकटला टाळूला, बाळूला लाडू
क्या बात है! अजून एकदा, अजून एकदा.
लाडू चिकटला टाळूला, बाळूला लाडू.
क्या बात है! जोरात टाळ्या वाजवा आणि या माऊलीचं नाव घ्या. वा, छान ताई, वा, धन्यवाद. क्या बात है! अजून चार वेळा म्हणायचं आहे. हा.
लाडू चिटकला टाळूला, बाळूला लाडू आवडला. लाडू चिटकला टाळूला, बाळूला लाडू आवडला. लाडू चिटकला टाळूला, बाळूला लाडू आवडला.
वा वा, धन्यवाद. आता रडत रडत म्हणायचं. हो. चला, अहो पैठणी काय उगाच द्यायची आहे का असेच? अजिबात नाही मिळणार. हा, कुठं चला.
लाडू चिटकला टाळूला, बाळूला लाडू लाडू आवडला.
पुढे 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 इथे या. असं आहे काय तुमचं?
लाडू चिटकला टाळूला, बाळूला लाडू आवडला. लाडू चिटकला टाळूला, बाळूला लाडू आवडला.
क्या बात आहे! वा वा, व्हेरी गुड. यांचंही नाव घ्या. वा, छान ताई. ताईंसाठी पुन्हा एकदा जोरात टाळ्या वाजवा.
चे तुकडे, चांदीच्या ताटात जुलाबीचे तुकडे, घास भरवती महिषा, तोंड कर इकडे.
क्या बात! वा वा, धन्यवाद. चांगला घेतला. महिषा नाव कोणाचं? मिस्टरांचं नाव आहे का येतं? बरं झालं बाई, नाही तिकडून येऊन आला असता इथं. क्या बात आहे माऊली. स्वतःसाठी आज जगलं पाहिजे. रोज तुम्ही स्वतःसाठी जगता, समाजासाठी जगता, आपल्या घरच्यांसाठी जगता, पण आज
फुलाचं झाड, फुलाचा पडलाय सडा, माझ्या मैत्रिणी सहभागी झालेल्या नाहीत, तुमच्या आईचा किडा.
क्या बात आहे!
लाल कुंकू काळा मणी, लाल कुंकू काळा मणी, सौभाग्याची खूण, जाधवांची कन्या, नाव घेते राहुल दळवी यांचं, बाबू दळवी यांची सून.
चल, वा, छान, वा, धन्यवाद. हा ताई, नाव घ्या, म्हणजे तुमचं नाव सांगा आणि परत नाव घ्या.
प्राजक्ता सचिन सोनवणे.
ओ खाना.
कांद्याची भजी, वेलचीचा चहा, सचिन रावाचे नाव घेते, सर्वांनी नीट पहा.
अयो, हा. बघा.
जन्म दिला मातेने, पोषण केले पिताने, सचिन रावाचे नाव घेते पत्नी या नात्याने.
वा, धन्यवाद ताई. हा, हटके उकाना ताई. हा.
नाव सांगा आधी तुमचं.
रेणुका विशाल कापसे.
उखाणा.
उखाणा घेते खूपच इझी, उखाणा घेते खूपच इझी. विशालरावांचं नाव घेते, ते असतात कामात नेहमी बिझी.
वा वा, छान, वा, धन्यवाद. हा.
हर्षदा सुहास सोनवणे. बाबासाहेबांची लेक मी, उपासिका गौतम बुद्धाची, सुहासराव.
बघून म्हणताय व्हय?
नाव घेते सोनवणेची.
उखाणा घेते. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, मंगळसूत्राच्या दोन वाट्या, त्यात सासर माहेरची खूण, प्रसादरावांचं नाव घेते, सोनवणेंची सून.
क्या बात आहे, वा, धन्यवाद. दादा, थांबा, आता कोणा फुगे फोडणार?
अभिषेक.
थांबा, थांबा, बस, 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 बस. ए, चार चार जणी एका पाहिजे. अरे, फुगे फोडू नका. बस बस. क्या बात है.
लाइफ की गाड़ी ने कस के मारा ब्रेक.
फिरायचं नाही, फिरायचं नाही, फुगे फोडायचे.
कंफ्यूज मेरे दिल.
वर, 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 वर. हा.
मेरा तू आजमा के देख.
फिरायचं नाही. फुगे फोडा, फुगे फोडा.
मिस्टेक.
पाय राहू तासभर असंच बरं वाटतंय असं होय की नाही? हे ऐकलं असतं का असं अंगठे धर म्हणलं जागेला शान आहे म्हणलं असतं. तिथं पैठणी मिळणार आहे. ए, काय झालं? चला परत गुडघा, कमर, पाय, पाय. ए हावरी कुठली, ग्लास उचलते. ग्लास. किती जण कुठं आहेत कुणाचे गुडघे? पाय, पाय, गुडघा, कमर, डोकं, गाल. अरे गाल. तुम्ही किती हावरी येतोय ना, ग्लास कधी मिळलं का नाही तर?
गाल, डोकं, तोंड. तोंडाला हात लावा, तोंडाला लय तोंड, तोंड, गाल नाही म्हणलं, तोंड म्हणलं, तोंड. तोंडाचा आणि गालाचा फरक कळ ना. ओके. कमर, गुडघा, पाय, डोकं, कमर, डोकं, कमर, डोकं, गुडघा, कमर, गुडघा, पाय. ए हाव रे, ते लेकरू बघा हे. पाय म्हटलं तर ते गुडघ्याला हात लावते, ह्याला हात लावते. चला, कमर, गुडघा, पाय, पाय, कमर, गुडघा, डोकं, खांदा, कमर, गुडघा, पाय. काय पाय म्हणजे काय राहावा असंच हो. पर सोने का मोर. पडली रे माऊली, पडली. नाही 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 नाही. काय आलं?
पडलं, पडलं बिस्किट, बिस्किट पडलं, बिस्किट पडलं की उठून जाग्यावर जायचंय.
असू द्या, असू द्या. तिच्या मांडीत पडलं तर ते घ्या. वाव, एक नंबर.
जाऊ बाई जोरात.
नाही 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 तर नाही नाही म्हणती ना, वाकड दाखवते काय? नाही नाही नाही. हे सर बोलतो, बाजू सर, बाजू सर. हा नाही, हे पहिल्यांदा येत आहे, येत आहे पहिले. हा वा वा.
त्यांचं बिस्किट काही खाली येईना, खायला नको म्हणायला लागले, जाऊ दे.
ऐक. दिलाचं झाकूक झुकूक झाकूक झुकूक दिलाचं राहतंय ग. हा.
एक मिनिट बरोबर आहे. होम मिनिस्टर खेळ पैठणीचा पहिलं बक्षीस माननीय श्री संजय विठ्ठलराव वाघमारे पैठणी, टेबल फॅन माननीय प्रकाशजी रुपनवर आणि सोन्याची नाथ सिद्धार्थ खिलारे सर तृतीय बक्षीस. चला, एक मिनिट झाला.
स्टॉप. आता कुणीही टिकलीला हात लावायचा नाही.
चला, हे टिकल्या गोळा करा सगळे, तुमच्या तुमच्या जवळ राहू दे. ह्यांच्या डोक्यावरचं मोजा. वा रे वा! तुमच्या डोक्यावर आहे, पुढची पाठीमागची आहोत. चला, दोघी आहोत. काय न करता शिक्षा ह्याला बरं का. गेमचं नाव आहे काय न करता शिक्षा. कधी कधी असं असतं, आपण काहीच चूक नाही तरी आपल्या लोक चुकीचं ठरवतात. तसा गेम आहे. काय तर विचार चुकू द्या दोघींची. चला, 1 2 3 स्टार्ट. जोरात टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या. या माऊलींसाठी जोरात टाळ्या वाजवा.
तुझ्या ज्वानीच्या झाडावर मन भरारी घेतलंय ग.
तुझ्या जानीच्या झाडावर मन भरारी घेतलंय रे. हे! दिलाचं झापक झुपक झापक झुपक वाजत राहतंय रे.
नुसतं झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतंय ग.
वा रे वा. चला, तुम्ही दोघी आहोत. मी ना तुम्ही दुसरं कोण आहे? हा, बरोबर आहे दादा.
झापुक झुपुक वाजत राहतंय ग.
किती आहे?
कोणी तिला माथेरान खंडाळ्याचं उंच ठिकाण, आजूबाजूला नव्हतं कोण, आजूबाजूला नव्हतं कोण, अशी जवळ घेऊन शान. माझ्या मतानं, माझ्या मतानं हळू हातानं तुझे हलू.
तिची हनुवटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. तिच्या डोळ्याला गॉगल काळा, गावठी गाडी मी साधा भोळा, केला लाडिक माझ्याशी चाळा, केला लाडिक माझ्याशी चाळा, मला हळूच मारला डोळा. हा मॅडम, हा. जमला, खेळत रमला, जुगाड जमला, खेळत रमला, केल्या आम्ही खटपटी, अव केल्या आम्ही खटपटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
माझ्या गाडीवर तिला फिरवीन, माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर.
थांबा. तिथं बघू, तिथं बघू. ए हो, काय करायचं झालं? हा. एक गेली बघ मोठी.
नाही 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 नाही.
काय झालं, जमतंय का नाही?
एवढी तुमची सोय करून देऊन सुद्धा मिरची त्या बाटलीत जात नाही.
बिचाऱ्यानं कुठनं आणल्या बाटल्या? त्या दीपक भाऊसाठी जोरात टाळ्या वाजव. वा वा वा.
तुमचं काम करा.
ताटून गेली बिचारी.
द्राक्ष तोडणे इतकं सोपं काम नाही ते.
पेट झाला त्या मिरचीचा.
ती वाकडी मिरची वाकडी तिथं जाऊन टेकली किती आडवी होती, आता जात नाही. मिरची बंद करूया का?
माणूस बघूनच दिली मिरची. ह्याला भांड बिंड करते का काय हो? हाय त्या काय भांडकुदळ्या? अरे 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 अरे.
गोल गोल मिरचीच्या कडेने.
बरोबर आहे त्या त्या ह्याने दिले बघा. काय ते? काय नाव त्याचं? नवा भाऊने दिले त्या बघा. नवा सर लय बाजिंद आहे बघा. त्या बिचारीला दिले का बरं? शिवे बिवे दिले काय नवा भावानं कधी? ही कशी करता? हा, हा.
थांबा, होऊ द्या उशीर किती पण होऊ द्या.
पण त्या मिरचीला बाटलीत घालायचं आहे.
हा हा ताई जात आहे का नाही? जाते का नाही?
आता वारा पण सुटले, मिरची हालायला लागली, त्या बाटलीत काही जाईना. थोडं वर घे, वर घे अजून. मग तिची मैत्रीण आहे.
हिला किती काळजी आहे बघा. ही कोण आहे? अयो बाई, सर का जरा बाळा सर मिरची. हा दीपक भाऊ मग आणली काय मिरची? कडक मारली त्या दीपक भाऊ. अहो जो काय का असं. हातवर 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 हातवर, सगळ्यांनी हातवर. चला गॅप गॅप पाडता गॅप. चला पळायला वर. चला चला या जीव बाबा भाऊ. दिलबरा ग तू माझी दिलबरा ग, हो हो दिलबरा ग. हातवर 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 हातवर, सगळ्यांनी हातवर. वा रे वा बाबा, क्या बात है. आजे हा
पकडा पकडा लवकर खुर्ची पकडा.
हा हा अहो पुढे ऐकतोय की. पळा पळा पळा. अहो उठा, एक जण बरं जावा तर. क्या बात आहे.
झालो खुळाग, लागला लळाग, झालो खुळाग, समजून घेना जरा ग.
ह्या ताईसाठी जोरात टाळ्या. दिलबरा ग तू माझी दिलबरा. बसा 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 बसा.
पळा पळा.
पण कुणी कुणा मांडीवर बसू नका.
मधनं नाही, मधनं नाही बसायचं.
ए ताई तसं नसतं. जाते जाते, जाते. हाय, हे आउटच होणार पण आता. ए हाय पुढे आहे, पुढे खुर्ची आहेत अजून.
पुढे खुर्ची शिल्लक आहे, पुढे खुर्ची शिल्लक आहे.
पुढे आहे. पळा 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 लवकर.
पळा लवकर.
हाय पुढे पुढे.
पुढे पुढे पुढे. अरे बाप.
अशी तर जाता लागणार. आता काय करा.
हाती देना साथीला येना, हात हाती देना साथीला येना, सोडून हा नखरा ग.
अय दिलबरा ग दिलबरा ग हो दिलबरा ग.
दिलबरा ग तू माझी दिलबरा ग, हो दिलबरा ग तू माझी दिलबरा ग, ए दिलबरा ग तू माझी दिलबरा.
चला चला पळत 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 पळत. वा रे वा. हा समजने वालों का इशारा काफी है. बसा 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 बसा. अहो आहे तरी पुढं. पळा पळा पळा. आली बघा मागणं. पळा पळा पळा. बाई हाय पुढे इथं आहे. केवढा जीव आहे ते बिचारला मारता बिरता काय. वा वा क्या बात आहे. आपल्या आपल्या मुलीजवळ हात धर. हातात हातच.
सारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. बंडू भाऊ, दीपक भाऊ, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र दे, एक तू मित्र हे वासरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. धन्यवाद. ते पण थोडस पाठ होतं, पण आता ते एवढं खेळून.